नाशिकच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी नगरसेविका डॉक्टर Hemlata Patil यांच्या राजकीय प्रवासातील चढ उतार आणि पक्षांतर स्थानिक पातळीवर आपण सर्वांनीच पाहिलंय. त्यांची काँग्रेसमधली नाराजी, शिवसेनेतील अल्पकालीन वास्तव्य आणि आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशाने Hemlata Patil चर्चेत होत्याच. मात्र त्यांनी पक्षप्रवेशापूर्वी माध्यमांशी बोलताना Congress नेत्यांवर मर्डर करण्याचा प्रयत्न करण्याचे काही गंभीर आरोप केले. Hemlata Patil यांचा राजकीय मर्डरच्या आरोपाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. त्या नेमकं काय म्हणाल्यात आणि येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Hemlata Patil यांचा पक्षांतराचा हा निर्णय नाशिकच्या राजकारणाला नवी दिशा देईल का, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊच. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर महाविकास आघाडीकडून लढण्यास त्या इच्छुक होत्या. परंतु नाशिक मध्य मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. तिकीट न मिळाल्याने त्यांना माध्यमांशी संवाद साधतानाच अश्रू अनावर झाले होते. त्यानंतर सर्व पदांचा राजीनामा देत त्यांनी काँग्रेसचा हात सोडला. त्यावेळी पाटील काँग्रेसच्या प्रवक्तेपदी होत्या, तर nana patole महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद भूषवत असल्याने पाटलांचा रोख त्यांच्याकडेच होता. त्यानंतर Hemlata Patil यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये Shiv Sena eknath shinde गटात प्रवेश केला, परंतु तिथेही त्यांचं मन काही रमत नव्हतं. त्यामुळे 1.5-2 महिन्यातच त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी आपण सध्या कोणत्याच पक्षात काम करणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र आता Shiv Sena शिंदे गटाला रामराम ठोकून Hemlata Patil यांना 4 ते 5 महिने उलटले असून आता पुन्हा Hemlata Patil यांनी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. परिणामी आगामी महापालिका निवडणुकीत पाटलांच्या प्रवेशाने राष्ट्रवादीला नाशकात बळ मिळण्याचे संकेत आहेत. दरम्यान आज पक्षप्रवेशापूर्वी माध्यमांशी बोलताना Hemlata Patil यांनी Congress नेत्यांवर काही गंभीर आरोप केले. त्या म्हणाल्या, विधानसभा निवडणुकीत माझे जाणीवपूर्वक तिकीट कापण्यात आलं होतं. माझा राजकीय मर्डर करण्याचा प्रयत्न झाला. अपघाताने आपल्यावर अन्याय झाला तर आपण समजू शकतो, पण जर कोणी आपला घातपात करत असेल, आपला मर्डर करण्याचाच विषय असेल तर कुठेतरी विचार करावा लागेल, असं Hemlata Patil यांनी म्हटलंय. त्यापुढे असंही म्हणाल्यात, विधानसभा निवडणुकीवेळी जे घडलं ते भयंकर होतं.
तो माझा राजकीय मर्डरच होता. मला राजकारणातून संपवण्याचा डाव होता. 5 वर्षांपासून मी विधानसभा निवडणूक लढवणार हे ठरवून तयारी करत होते. भाजपची सत्ता असताना देखील माझ्या मतदारसंघात चांगले वातावरण होते. या जागेवर Congress निवडून येईल असा विश्वास असताना नाशिक शहरात एकही जागा Congress ने सोडवून घेतली नाही. ती जागा शिवसेनेला सोडून देणं ही घातपाताचीच भूमिका होती. त्यातून Congress मध्ये आपल्याला भविष्य नसल्याचं लक्षात आल्यानंतर मी पक्ष सोडल्याचं Hemlata Patil यांनी स्पष्टच सांगितलं. दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश कसा झाला या संदर्भात त्यांनी खुलासा केला. त्या म्हणाल्या, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला त्यावेळी मी प्रवेशासाठी गेले नव्हते. स्थानिक Shiv Sena नेत्यांची इच्छा होती की मी शिवसेनेत यावं, म्हणून पुढे वाटचाल कशी राहील किंवा शिंदे सेनेत मला कसा प्रतिसाद मिळेल या संदर्भात फक्त चर्चा करण्यासाठी गेले होते. पण तिथे गेल्यावर वातावरण वेगळंच होतं. Shiv Sena स्टाईलने माझा प्रवेश झाला, गळ्यात गमछा टाकला गेला. ज्यांनी प्रवेश घडवून आणला ते माझे हितचिंतक होते, त्यांची भावना चांगली होती, त्यामुळे मी त्यावेळी काही बोलू शकले नाही. पण नंतर लक्षात आलं शिवसेनेची कामं करण्याची स्टाईल वेगळी आहे, ती मला रुचलीच नाही. याशिवाय अंतर्गत गटबाजी आणि विचारधारेची लढाई असा सगळा विचार करून मी Shiv Sena सोडली असं Hemlata Patil यांनी सांगितलंय. पुढे अजित पवारांसोबतच जाण्याचा निर्णय का घेतला गेला असा प्रश्न विचारला असता त्यावर Hemlata Patil म्हणाल्यात, त्या पक्षाची विचारधारा माझ्याशी जुळते. इतक्या वर्षांपासून फुले शाहू आंबेडकर यांचे विचार आम्ही जपत आलो, पुरोगामी चळवळीचे आहोत. त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या पक्षात मला चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी मिळेल असं वाटतंय. दादांशी माझं व्यवस्थित बोलणं झालंय आणि त्यांनी मला तशी खात्री देखील दिली आहे असंही Hemlata Patil म्हणाले. शेवटी एक लक्षात घ्या, या पक्षप्रवेशामुळे Hemlata Patil यांची पुढील रणनीती तर स्पष्ट झाली आहे, मात्र त्यांच्या राजकीय मर्डरच्या आरोपाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. परिणामी यावर Congress आता काय उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.